Stress नाही असा एकही मनुष्य आपल्याला सापडणार नाही. पण कोणी स्ट्रेसचा परिणाम होऊ देतं, कोणी नाही होऊ देत. म्हणजे कोणावर परिणाम होतो, कोणावर नाही होत, ते आपल्यावर असतं. पण तो कसा टाळावा? नमस्कार, मी डॉक्टर प्रणिल ठाकरे, आयुर्वेदाचार्य, श्री विश्व अवधारी आयुर्वेद क्लिनिक, ठाणे. तर Stress सगळ्यांना असतो, पण त्याचा वाईट परिणाम शरीरावर होऊ नये याच्याविषयी आपण बोलणार आहोत. तर शरीराचं पोषण आहार करतो तसं मनाचं पोषण देखील आहार करतो. त्यामुळे जर मनाचं पोषण व्यवस्थित झालं तर तो तेवढा कॅपेबल बनतो, म्हणजे स्ट्रेसला डील करण्यासाठी. तर चांगला आहार, सकस आहार आणि हलका आहार जर घेतला तर पचनशक्ती व्यवस्थित राहते आणि पचनशक्ती व्यवस्थित राहिली की शरीर व्यवस्थित होतं आणि त्यासोबत मनही व्यवस्थित होतं आणि मग शरीराची ताकद वाढते. त्याच्यानंतर येतं नित्य व्यायाम करणे. म्हणजे खूप असं जिमला जाऊन किंवा वजन उचलून असेच व्यायाम केले पाहिजेत असं काही नाही. शरीराचा फिटनेस जर व्यवस्थित जर राखला तर शरीर व्यवस्थित राहतं आणि मनही व्यवस्थित राहतं. त्यानंतर ब्रेनच्या एक्सरसाइजेस म्हणजे मेंदूचे व्यायाम करावे. ते म्हणजे कसे, जसं सतत नामस्मरण करावं, म्हणजे कंटिन्यू जर मन गुंतलेलं असेल तर मग त्याला डायव्हर्जन किंवा त्याचा फोकस हलत नाही, मग एकाग्रता आपली वाढायला मदत होते. त्याच्यानंतर ओंकाराचा जप करावा. त्याच्यानंतर एकाच ठिकाणी पद्मासनात किंवा वज्रासनात बसायचा प्रयत्न करावा, म्हणजे जास्तीत जास्त बसावं, त्याच्याने एकाग्रता वाढवण्यासाठी मदत होते. त्यानंतर चांगल्या गोष्टी वाचाव्या, म्हणजे लेख चांगले असतील ते वाचावे, मोटिवेशनल स्पीचेस असतील ते ऐकावे, कीर्तन ऐकावी, प्रवचन ऐकावी, याच्याने मनावर चांगले परिणाम होते, म्हणजे त्याला पोषक असं वातावरण क्रिएट व्हायला लागतं. त्याच्यानंतर एका ठिकाणी किंवा एखाद्या बिंदूकडे किंवा एखाद्या गोष्टीकडे एकटक बघत राहणे, याला त्राटक म्हणतात. तर हे केल्यानेही आपली एकाग्रता वाढायला लागते आणि मेंदूची क्षमता वाढायला लागते. त्याच्यानंतर आपल्या आजूबाजूचे जे वातावरण असतं ते हेल्दी ठेवण्याचा, म्हणजे चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करावा किंवा चांगल्या लोकांमध्ये जे आपल्याला मोटिवेट करतील, जे आपल्याला उत्स्फूर्त करतील, त्या अशा लोकांमध्ये राहण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. कारण आजूबाजूचे वातावरण आपण आपल्या हातात नसतं, आपण बाजूच्या गोष्टी बदलू नाही शकत, आपण स्वतःला बदलू शकतो. तर मग आपण स्वतःमध्ये त्याप्रमाणे बदल घडवून आपल्या शरीराची आणि मनाची ताकद जर वाढवली तर हा Stress आपल्याला सहजपणे टाळता येतो आणि त्याचा होणारा जो वाईट परिणाम असतो तो आपल्याला सहजपणे टाळता येतो. तसेच आपल्याला काही शंका असतील किंवा आरोग्यविषयी काही सल्ला हवा असेल तर खाली आमचा नंबर दिलेला आहे, आपण जरूर आमच्याशी संपर्क साधू शकता. तसेच आमच्या शाखा ठाणे, वाडा, वसई, पालघर आणि पडघा या ठिकाणी आहेत. तर त्याचे ॲड्रेसही खाली दिलेले आहेत, तर आपण आम्हाला तिथेही भेटू शकता किंवा फोनवरही आमच्याशी तुम्ही सल्ला घेऊ शकता. नमस्कार.